हिरवा कलर जास्त आहे.
हम्म.
आणि हे पिवळा पर ऑरेंज कलर तर माझ्या साड्या
तीन आहेत.
तीन आहे. तीन का ग?
तीन का दोन आहेत.
हे आंबा कलर आहे.
हां.
आंबा कलर तीन आहेत, ऑरेंज कलर दोन आहेत.
हम्म.
आणि ही कुठला कलर नव्हती ग?
तो राणी कलर आहे.
हा राणी कलर.
हम्म. गुलाबीमध्ये मोडतोय तो.
ह्यो गुलाबी, ह्यो गुलाबी, फेंट गुलाबी.
हम्म.
हा कुठला कलर आहे?
तो ऑरेंज कलरमध्ये येतोय.
फेंट.
हां, डार्कमध्ये येतोय तो. फिरता कलर आहे खरं तर तो. ऑरेंज आणि हे.
ही बारकीच्या लग्नात घेतलेली साडी, भाचीच्या धाकट्या नंदेच्या मुलगीच्या लग्नात घेतलेली आहे. तिला झाली दोन मुलं आणि <laughs> आता मुलं तिची मोठी झाली, शाळेला जातात आता. तरी अजून साडीच ठेवली. त्यात हे ब्लाऊज हे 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 शिवले तवाची ब्लाऊज.
तवाच माप आत्ताच माप लय फरक पडते खरं.
लय फरक आणि हे येत नाही मला.
हम्म.
असं होते आणि उगाच एवढं लांब बघ हे.
<laughs> नॉट आवडत नाही.
मला अजिबात हे आवडत नाही. असलं करून ठेवलं नॉट त्यांनी.
नॉट आवडत नाही त्यांना.
गळं छान शिवत्या पण हे नॉट मला आवडत नाही.
हम्म.
ही छान शिवलं आणि इथे एक ते मागवून घेतलं होतं ग ते इथं फसवायचं.
हम्म. पॅच.
ते पडलंच. लय भारी होतं ते आणि लग्नात तेवढं लावून तेवढंच हे केले आणि अनेकदा बघतोय खाली तर ते पडलेलंच होतं.
पॅच लावलेला.
हम्म. साड्यांचा ढीग.
ढीग लॉट लागलाय लॉट.
हम्म.
सगळ्याच्या समोर काढून बसलं का नाही म्हणतात, हा एवढ्या साड्या आहेत, कशाला तुम्हाला साड्या पाहिजे असतात.
<laughs> साड्यांचा वैताग आलाय, नको नको वाटायला. हे कुठं कशातलं ब्लाऊज आहे?
बघू.
ह्यातलं वाटतं.
नाही, त्या मोरपंखी साडीतल्या बहुतेक ते.
नाही. बरोबर. मग पण हे आमच्या मोठ्या वहिनीनं बी
हां. कधी लग्नात घेतलेला नाही आमच्या.
लग्नात घेतलं कुणाच्या.
हां.
ह्याचं पण ब्लाऊज छान शिवल्या वहिनी गळा.
हम्म.
खरं हे not.
Not कशासाठी लावतात ते?
हे नॉट.
आपला गळा डीप असते पाठीमागनं, मग त्याचा खाली पडू नये म्हणून ते नॉट लावतात.
हा.
नाही तर काय नॉट लावायची गरज नसते सोडा. मग त्याला गळा कमी काढायला पाहिजे.
बघ काय नॉट. ही बघ की नॉट.
हां.
मला तर अजिबात आवडलं नाही. हे काढाव काय काय म्हणाले मी.
काढ नका ते, कारण आपला गळा कसा डीप असते पाठीमागनं, ते शोल्डरमध्ये खाली पडू नये म्हणून ते नॉट लावतात.
त्याचा लय वैताग येते हो की.
<laughs>
वैताग येतो. कपाट लावायचं म्हणजे जीवावर येते.
आंबा कलरचे.
हम्म.
हे पण शिवले ब्लाऊज छान.
हा.
ह्याचं. हे काय नॉट एवढी नाही आहे.
अ, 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 या या या.
इस्कटायला या आदिराज.
या या.
इस्कटा.
या इकडे या, आवाज करू नका, या इकडे उठून.
आता इस्कटायचंय.
आता आलं बाय उठून. <laughs> या हळू या, पडशील. या या.
इस्कटायचं बाळू. ए बाबू आदिराज. कसं ठेवायचं काय कळना आता साधं.
त्या काठपदराच्या साड्या ते एक साईडला ठेवा आणि साध्या.
आणि हे काढू काय मग?
हां, आणि ज्या अशा ह्या आहेत की नाही वर्कच्या किंवा साध्या साड्या त्या एक साईडला ठेवा.
सुळसुळीत आहे ना.
हम्म.
ते मला खाली
खाली ठेवू नका सुळसुळीत, मग ते काय होतंय, सगळं ढासळतंय खाली.
वर हा. सुळसुळीत ते वर लाव काय म्हणतेस?
हां. हां, वर लावायच्या त्या सुळसुळीत आहे त्या असं, कारण मग ते कसं खाली घसरते मग त्याच्यावरनं.
एक दोन.
ते जाड साड्या असतात ना त्या खाली लावायच्या.
ह्या जाड आहे.
हम्म.
ह्या जाड आहे. ही मैत्रिणीच्या लग्नाचं हे होतं, अॅनिव्हर्सरी, तेव्हा घेतली.
कुणाची?
विशाखाची.
होय.
लग्नाची अॅनिव्हर्सरी तेव्हा म्हणजे आम्ही सगळ्यांनी घेतलेली साड्या.
हां हां.
त्यात हे ब्लाऊज शिवले.
तुम्हाला कधी घातलेलं बघितलं नाही साडी?
हा.
कधी घातलेले बघितली नाही तुम्हाला ही साडी?
घातलीच नाही, तवा एकदा घातलेली.
मग का घातलं नाही?
त्याच्यावर मी घातलीच नाही आहे साडी, अजिबात नाही घातली.
मी बघितलीच नाही तुम्हाला घातलेली. ते उलटी घडी घातल्या का त्याची?
उलटी घडी ती सुजातानं केलेली उलटी. ते लग्नात सगळं कपाट लावायचं का नाही, सगळं तिनं सगळं दिलेलं.
हां. उलटी घडी आहे त्याची.
उलटी. हो तस.
छान आहे की, घालत नाही सा तुम्ही साड्या.
होय, घातलीच नाही ती मी एकदा, मग काय सांगणार, एकदाच घातलेली, त्याच्यावर घातली ती अॅनिव्हर्सरीला घातलेली मी.
हम्म.
त्याच्यानंतर मी घातली नाही साडी. ब्लाऊज पण छान शिवले.
हम्म.
अनेक कुठला तर दोन ब्लाऊज.
ही हिच्या लग्नातली आहे ना?
आर्याच्या लग्नात.
आर्याच्या लग्नातली.
आर्याच्या लग्नात पण छान.
जेवलं नाही बेची.
मी त्या ह्याच्या लग्नात नेसलं होतं. सोन्याच्या लग्नात.
हां.
सोन्याच्या
तेव्हाच नेसला होता.
हा ब्ल्यू कलरमध्ये येते.
ठेव. सगळ्या काटा पदराचीच लय झाली.
लय झाल्यात.
आता काटा पदराची नकोच वाटत मला. किती काटा पदराची. त्या हिरव्या साडीवरच आहे. हिरवी साडी त्या ह्याला दिल्या.
कोणाला?
कुणाला तुला असा?
अगं गणपतीला नाही व्हय, हे लावला असं.
हा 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 हा.
ती लावली तशीच आहे ती.
तशीच आहे ती, तशीच ठेवल्या ती साडी.
ते गणपतीलाच लावायची होती. मग त्यात काय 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 घुसवून गोल पाडलाय त्यानं.
आमच्या सासूबाईंचं जे कपाट होतं ते लावून झालेलं आहे. खूप काय काय सांगत होत्या. त्यानंतर झालं असं की मनीषा त्या आल्या टाकळीच्या, त्याला मग चहा करा आणि आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ मी पुढं कंटिन्यू केला नाही, मध्ये स्टॉप केला. पण फायनल रिझल्ट त्यांचा असा होता की त्यांनी असं कपाट लावलेलं आहे. त्यांच्या काठपदरच्या साड्या आहेत त्या एक साईडला त्यांनी ठेवल्या, ज्या वर्कवाल्या आहेत त्या एक साईडला ठेवल्या आणि ज्या आपला रेग्युलर यूजसाठी किंवा कुठंतरी पटकन बाहेर जाता याव्या अशा साड्या त्यांना एक साईडला लावून दिलेल्या होत्या. कारण तेव्हा ज्यांनी लावल्या होत्या, काय म्हणतात, त्यांनी जेव्हा स्वतः लावल्या होत्या तेव्हा त्या साड्याबरोबर लावलं नव्हतं त्यांनी. पटकन साडी कधी काढाव्या नेसाव्या असं काय नव्हतं, सगळं धडाधड खाली यायचं. त्याच्यामुळं व्यवस्थित त्यांना काल कपाट छान ऑर्गनाईज करून दिलेलं आहे. सो असं छान मस्त कपाट लागलेलं आहे. तसं चला, त्यांचं कपाट लावताच लावता मला बराच वेळ गेला. त्यानंतर ना बाहेर गेलो आम्ही एका ठिकाणी. ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगेनच आम्ही कुठे गेलो होतो, कशासाठी गेलो होतो ते. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. Bye bye.